मी शिवाजी कारभारी विश्वासराव, राहणार साकुरी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
कोणाच्या सभेसाठी आधी आला होता?
सत्यशील दादा शेरकर हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार यांच्या सभेसाठी आणि सुप्रिया सुळे प्रमुख नेत्या यांच्या उपस्थितीत सभा होती, त्या सभेसाठी आज सर्वजण आम्ही आलो होतो.
कशी झाली सभा?
उत्तम, एक नंबर, छान.
काय वाटतंय सभेनंतर, काय प्रतिक्रिया आपली?
भरपूर म्हणजे वारं भरपूर फिरलेले तुतारीच्या बाजूने, जवळजवळ कल आहे ना निवडून आल्यासारखं झालेलं आहे.
कशामुळे हा कल तयार झालाय?
हे फक्त शरद पवार साहेबांमुळे झालेले आहे.
सगळे नागरिक उभे राहतील त्यांच्या मागे?
हो, सगळे नागरिक नाही राहिले, 100% नाही राहायचे, पण 50% जुन्नर तालुक्यात राहतील आणि 50%मध्ये बाकीचे 4 उमेदवार आहेत, त्याच्यामुळे यांचा विजय हा 100% कमीत कमी 25 ते 30 हजाराचा लीडने ते विजयी होते.
सत्यशील दादा.
हो.
शेतकऱ्यांचे आणि तालुक्याचे प्रश्न सोडतील का?
आता शेतकऱ्यांचे तालुक्याचे प्रश्न ऑलरेडी शरद पवार साहेबांनी या कुकडी खोऱ्यामध्ये 7 धरणं केलेली आहेत आणि त्या 7 धरणामुळे सर्व तालुका सुजलाम सुफलाम झालाय. प्लस शेरकर साहेबांनी एक ऊसाचा कारखाना काढलाय 30-40 वर्षापूर्वी आणि प्रत्येक शेतकऱ्याचा ऊस त्या कारखान्याला योग्य भावात जातोय आणि वेळोवेळी वेळच्या वेळी कारखान्याचं पेमेंट शेतकऱ्याच्या घरी येते.
शेतकरी समाधानी आहे त्यांच्या कामावर?
हो, समाधानी आहेत.
उभे राहतील त्यांच्या मागे?
हो, 100% विजय, 100%.
बोला रामकृष्ण हरी.
वाजवा तुतारी.
तर या ठिकाणी सुप्रियाताईंच्या सभेला आला होता, कशी झाली सभा?
सुप्रियाताईंची सभा एकदम छान झाली. सुप्रियाताईंनी महिलांसाठी बचत गटाच्या माध्यमातून 20-22 वर्षापूर्वी चळवळ उभी केली, त्यातून अनेक महिला सक्षम झाल्या. आज हे महायुतीचं सरकार लाडकी बहीण म्हणते, त्यांना लोकसभेच्या नंतर हे लाडकी बहीण आठवली, परंतु शरद पवार साहेबांनी आणि सुप्रियाताईंनी महिलांसाठी 22-23 वर्षापासून काम करतात. आज जवळजवळ महिलांना चूल आणि मूल एवढंच विश्व होतं, परंतु बचत गटाच्या माध्यमातून आज महिला सक्षम झाल्या, स्वतः बँकेत जाऊ लागल्या, स्वतः व्यवहार पाहू लागल्या. सुप्रियाताई आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे आमचं खरं तर आधार वड आहेत. मी त्यांना म्हणजे धन्यवाद देते. खरंच महिलांसाठी फार मोठं काम आहे त्यांचं.
विधानसभेची रणधुमाळी सुरू आहेत, अनेक उमेदवार उभे आहेत, काय वाटतं?
महाविकास आघाडीचाच उमेदवार जुन्नर तालुक्यातून विजयी होणार. आजची कारण सहानुभूती लोकांची शरदचंद्रजी पवार साहेबांविषयी, उद्धव ठाकरे शिवसेना बरोबर आहे. मगाशी भाषणात सांगितलं त्यांनी किती आपल्याबरोबर 5 संघटना आहे, त्यामुळं सहकाराची संघटना आहे, अल्पसंख्याक लोक पाठीमागे आहेत, त्यामुळं विजय हा नक्की महाविकास आघाडीचा सत्यशील दादा यांनाच लोक प्रचंड बहुमताने निवडून देतील ही माझी खात्री आहे.
सत्यशील दादा निवडून आल्यावर कामं करतील का?
करतील ना, हो. एकदा हातात सत्ता आल्यावर काम करणारच ना. हातात सत्ता असल्यावर काम करणारच चांगल्या प्रकारे, 100% त्यांनी सहकारातून चांगल्या प्रकारे 10-12 वर्षे कारखाना सांभाळलाय म्हटल्यावर तालुका पण चांगल्या प्रकारे सांभाळणार.
सांभाळतील. महिलांचे कोणते प्रश्न सोडवले गेले पाहिजे असं वाटतंय?
महिलांना त्यांनी विधानसभेत गेले तर पहिला प्रश्न महिलांच्या सुरक्षितेचा हा प्रश्न पहिला मांडावा. जर आज आपल्या शिवजन्मभूमीत तुम्ही पाहता, आपली बदलापूर सारखी घटना असेल, मणिपूर सारखी घटना असेल, जर आज छत्रपती शिवाजी राजे असते तर ह्या नराधमांचा कडेलोट केल्याशिवाय राहिली नसती.
या सगळ्या महिला सत्यशीलदादांच्या मागे उभे राहतील?
राहतील ना.
मोदी सरकारने अनेक योजना आणल्या.
युती सरकारने कधी योजना आणल्या? लोकसभेनंतर जेव्हा त्यांना मताची कडकी बसली तेव्हा त्यांनी बहीण लाडकी झाली त्यांना.
काय नाव आपलं?
माझं नाव पूजा गणेश शिंदे.
आज आपण या ठिकाणी सुप्रियाताईंच्या आणि सत्यशीलदादांच्या सभेला आला होता, काय सांगाल?
हो. ताई एक आमच्यासाठी प्रेरणास्थान आहेत. त्यांनी आज जे काही केलंय तालुक्यासाठी किंवा पक्षासाठी, त्याचाच आदर्श घेऊन आम्ही आज पुढे जात आहोत.
सत्यशीलदादा निवडणुकीला उभे आहेत, काय वाटतं?
हो, दादा तर निवडून येणारच. जेव्हा ते म्हणजे कार्यरत नव्हते तेव्हाही त्यांनी कामं केलेली आहेत समाजासाठी आणि आता तर सत्तेत आल्यावर ते अजून कामं करतील.
कामं करतील असं वाटतंय?
हो हो, नक्कीच.
अशी कोणती कारण आहे की ज्यामुळे सत्यशीलदादांना निवडून द्यायला पाहिजे?
कारण म्हणजे ते एक युवा नेतृत्व आहे, आपण त्यांना संधी दिली पाहिजे. आज दादा जेव्हाही म्हणजे आधी कारखान्यावर होते तेव्हाही त्यांनी लोकांसाठी खूप केलेलं आहे आणि पठार भागात लोकांना चारा वगैरे इकडनं दुष्काळात बरं कोविडमध्ये पण त्यांनी सेंटर उभे केलेले आहेत. मग सत्तेत असल्यावर ते अजून खूप काही करू शकतात.
त्याच्यामुळे त्यांना निवडून द्यायला पाहिजे.
हो, त्याच्यामुळे त्यांना निवडून दिलं पाहिजे.
इतर महिलांना काय सांगाल?
इतर महिलांना मी एकच सांगेल की एक भावा आपला जसा मोठा होईल त्याच्याबरोबर आपण त्याच्या मागं उभं राहिलं पाहिजे. आज दादांना महिलांची खूप गरज आहे, आपण त्यांना पाठिंबा दिला पाहिजे आणि निवडून आणलं पाहिजे.
येतील सगळ्या महिला निवडून?
हो, नक्कीच.
ताई, काय सांगाल?
आणि दादानी एवढ्या म्हणजे लहान वयामध्ये 13 वर्ष कारखाना भरपूर चांगला चालवलाय. त्याच्यामुळे आज काय झालंय, शेतकऱ्यांची अशी परिस्थिती झाली का दूध व्यवसाय करा, शेती करा, काहीच परवडत नाही. आणि शेतकऱ्यांचं कसं झालंय, दूध डेअरीला आणि पाणी डेअरीला अशी परिस्थिती झालेली आहे शेतकऱ्यांची. त्याच्यामुळे शेतकऱ्यांसाठी मी पहिलं दादाला सांगणार आहे का शेतकऱ्यांसाठी तुम्ही चांगलं काम करा आणि दादा तसं करतातच हे काम चांगलं.
करतील काम?
ओके.
करतील काम?
हो, 100% दादा काम करणार.
रामकृष्ण हरी.
वाजवा तुतारी.
रामकृष्ण हरी.
वाजवा तुतारी.
एकच वादा, सत्यशील दादाचा
सत्यशील दादा. विजय असो.